आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. अस्वस्थ पाकिस्तानकडून भारतासोबतच्या व्यापारावर बंदी, हवाई क्षेत्रही बंद. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारताने पाकिस्तान संदर्भात कठोर निर्णय घेतले आहेत. भारताने 23 एप्रिल रोजी घेतलेल्या निर्णयानंतर पाकिस्तानमध्ये आज त्यांच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची बैठक पार पडली. या बैठकीत वेगवेगळ्या विषयांवर चर्चा झाली. याच बैठकीनंतर आता पाकिस्तानने भारताला प्रत्युत्तर म्हणून काही निर्णय घेतले आहेत. पाकिस्तानने भारताला लागून असलेली अटारी बॉर्डर बंद केलेली आहे. पाकिस्तानने भारतासोबतच्या व्यापारावर बंदी घातली आहे. पाकिस्तानने तेथे असलेल्या भारतीय राजदूतांनी दिनांक 30 एप्रिलपर्यंत भारतात परतावं अशा सूचना दिल्या आहेत. पाकिस्तानने त्यांचे हवाई क्षेत्र भारतासाठी बंद केले आहे. यामुळे आता भारताच्या विमानांना पाकिस्तानच्या हद्दीतून जाता येणार नाही. भारताने पाकिस्तानची कोंडी करण्यासाठी एकूण 5 महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. या निर्णयांचा परिणाम पाकिस्तानवर आगामी काळात पडणार आहे. भारताने सिंधू जलवाटप करार देखील स्थगित केला आहे. त्यामुळे पाकिस्तानचा जळफळाट सुरू झाला असून आता नवे नियम लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. UPSC परीक्षेत विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झालेल्या बिरदेव डोणेचा युवा समितीतर्फे सत्कार.
कोल्हापूर जिल्हा कागल तालुक्याच्या यमगे गावचा युवक बिरदेव सिद्धाप्पा डोणे याने भारतीय लोकसेवा आयोगाच्या 2025च्या परीक्षेत देशात 551वा क्रमांक घेऊन उत्तीर्ण झाला आहे. मेंढपाळीचा व्यवसाय म्हणजेच बेळगाव सीमाभागातील विविध गावात भटकंती करीत मेंढरांना चारवत प्रतिकूल परिस्थितीतून भारतीय लोकसेवा आयोगाची परीक्षा देऊन बिरदेव उत्तीर्ण झाला आहे. त्याबद्दल त्याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. सीमाभाग युवा समितीच्या वतीने त्याचा यथोचित सत्कार करण्यात आला. या सत्कार प्रसंगी प्रास्ताविक करताना कार्याध्यक्ष धनंजय पाटील यांनी बिरदेवच्या कार्याचे कौतुक केले, तसेच त्याच्या चिकाटीबद्दल त्याचे अभिनंदन केले. अध्यक्ष शुभम शेळके यांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन बिरदेवचा सत्कार करण्यात आला. यावेळी शुभम शेळके यांनी बिरदेवचे कौतुक केले, तसेच त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी सरचिटणीस मनोहर हुंदरे, उपाध्यक्ष प्रवीण रेडेकर, विजय जाधव, भागोजी पाटील, अशोक घगवे, राजू पाटील, रणजित हावळ नाचे, रमेश माळवी, सचिन दळवी, दीपक गोंडवाडकर, शुभम जाधव, अभिषेक कारेकर, अशोक डोळेकर, विश्वनाथ येळूरकर आदी उपस्थित होते. स्वामी नातू दादा माहुली महाराज यांचे स्वामी भक्तांकडून स्वागत. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे स्वामी नातू दादा माहुली महाराज यांचे गुरुवारी बेळगावात आगमन झाले. विविध ठिकाणी स्वामी भक्तांच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. प्रथम समर्थनगर येथील एकदंत हॉल येथे त्यांनी भेट दिली. त्यावेळी भक्तगणांनी त्यांचे दर्शन व आशीर्वाद घेतले. स्वामीजींनी आपल्यासोबत समर्थ महाराजांची 100 वर्षांपूर्वीची एक मूर्ती आणली होती. त्याचे विधिवत अभिषेक व पूजन करण्यात आले. त्यानंतर सायंकाळी बापट गल्ली कार पार्किंग येथील श्री स्वामी समर्थ संजीवन पादुका मंदिरात त्यांचे आगमन झाले. त्यावेळी मंदिर व्यवस्थापन समितीच्या वतीने राजेंद्र गायकवाड, जितेंद्र राजपूत, लोकनाथ राजपूत यांनी त्यांचे स्वागत करून आशीर्वाद घेतले. यावेळी सर्व कार्यक्रमांसाठी महांतेश हलगी, प्रतीक्षा हलगी, प्रशांत देवण, विनायक कोकितकर, सूरज गायकवाड, संतोष कणेरी, राहुल मुचंडी, अक्षय चौगुले आणि इतर भक्तगणांनी परिश्रम घेतले. जम्मू काश्मीरमधील हल्ल्याचा जायंट्स ग्रुपकडून निषेध. जम्मू काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा जायंट्स ग्रुप ऑफ बेळगाव मेनतर्फे बुधवारी निषेध करण्यात आला. सायंकाळी 7 वाजता हुतात्मा चौक येथे मृतांना आदरांजली वाहण्यात आली. याप्रसंगी जायंट्सचे अध्यक्ष यल्लप्पा पाटील, सेक्रेटरी मुकुंद महागावकर, मधु बेळगावकर, लक्ष्मण शिंदे, नगरसेवक जयतीर्थ सौंदत्ती यांची भाषणे झाली. त्यानंतर मेणबत्ती प्रज्वलित करून 2 मिनिटांची स्तब्धता पाळून दहशतवादी हल्ल्यातील मृतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. याप्रसंगी जायंट्सचे माजी अध्यक्ष विकास कलगटगी, सुनील भोसले, सुनील मुदगेकर, उपाध्यक्ष अरुण काळे, अरविंद देशपांडे, राहुल बेळवटकर, दिगंबर किल्लेकर, सुनील मुरकुटे, भाऊ किल्लेकर, गीता हुली आदी उपस्थित होते.
सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने पुस्तक दिनानिमित्त व्याख्यान संपन्न.
आपण जसजसे पुस्तक वाचत जातो तसतसे आपला आनंद वृद्धिंगत होत जातो, असे विचार गोवा मराठी अकादमीचे अध्यक्ष प्राचार्य अनिल सामंत यांनी व्यक्त केले. सार्वजनिक वाचनालयातर्फे हिंदवाडी येथील गुरुदेव रानडे मंदिरात दिनांक 23 रोजी जागतिक पुस्तक दिन साजरा करण्यात आला. त्या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून प्राचार्य सावंत उपस्थित होते. त्यांनी वाचू आनंदे या विषयावर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वाचनालयाचे अध्यक्ष अनंत लाड हे होते.
त्यांनी उपस्थितांचे स्वागत केले. उपाध्यक्ष प्राध्यापक विनोद गायकवाड यांनी वक्त्यांचा परिचय करून दिला. कार्यवाह सुनीता मोहिते यांनी सूत्रसंचालन केले, तर रघुनाथ बांडगी यांनी आभार प्रदर्शन केले. यावेळी विविध स्तरातील मान्यवर मोठ्या संख्येने व्याख्यानास उपस्थित होते.
माजी आमदार लवू मामलेदार यांच्या हत्येप्रकरणी 200 पानी आरोपपत्र दाखल. गोव्याचे माजी आमदार लवू मामलेदार यांच्या हत्येप्रकरणी बेळगाव न्यायालयात सत्र न्यायालयात 200 पानी दोषारोपपत्र दाखल करण्यात आले आहे. फेब्रुवारीमध्ये खडेबाजार येथील श्रीनिवास लॉजजवळ ही घटना घडली होती. 15 फेब्रुवारीला दुपारी 1 ते 1:30च्या सुमारास लवू मामलेदार हे मोटारीतून खडेबाजार मार्गाने श्रीनिवास लॉजकडे जात होते. दरम्यान त्यांची मोटार ऑटोला घासली. ऑटो कॅब चालक अमीर सोहेल उर्फ मुजाहिद शकील सनदी, वय 27, राहणार सुभाषनगर यांच्याशी त्यांचा वाद झाला. हा वाद विकोपाला जाऊन रिक्षाचालकाने त्यांच्यावर हल्ला केला. घटनेनंतर मामलेदार लॉजकडील खोलीत जात असताना ते अचानक कोसळले. त्यांना वैद्यकीय उपचार देण्यात आले, मात्र उपचाराआधीच त्यांचा मृत्यू झाला होता.
श्री शिवजयंती उत्सव मिरवणुकीसाठी मोफत रंगभूषा उपक्रम. महाराष्ट्र एकीकरण समिती, सकल मराठा समाज आणि श्रीराम सेना हिंदुस्थान यांच्या वतीने श्री शिवजयंती उत्सव चित्र मिरवणुकीमधील जिवंत देखाव्यांमध्ये सहभागी होणाऱ्या कलाकारांसाठी मोफत रंगभूषा उपक्रम राबविला जाणार आहे. बेळगाव शहर तसेच शहापूर, वडगाव भागातील श्री शिवजयंती उत्सव चित्र मिरवणुकीतील सहभागी कलाकारांसाठी या उपक्रमासंदर्भात संबंधित कलाकारांशी अथवा शिवजयंती उत्सव मंडळाशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. हा उपक्रम Netaji Subhashchandra Bose hall, double road, Nath Pai Chowk, Shahapur या ठिकाणी हाती घेतला जाणार आहे. याचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्यांनी सागर पाटील किंवा महादेव पाटील यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.